गेला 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 गेला. मित्रांनो, आपल्या संघाचा स्कोर झालेला आहे. तिसरी ओव्हर चालू आहे, एकोणसाठ झालेला आहे. बॅटिंग करत आहेत राज पाटील, उत्कृष्ट बॅटिंग करत आहेत. गेला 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 गेला. नको नको नको, थांब. नको नको नको. गेला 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 गेला. बाहेर आहे, बाहेर आहे, बाहेर आहे. बॅटिंग राक्षे, बॅटिंग बाबा, बॅटिंग. ए गावला बा, गावला गावला गावला. गेला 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 गेला. चौकार चौकार, जरा कमी पडला. ऐंशी. गेला रे. Batting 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 batting. ए राजा बॅटिंग रे. गेला. ए पळ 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 पळ. नाही होत, नाही होत, नाही होत. हा गेला बघ. चौकार चौकार. ए पळ पळ, रनिंग आहे, रनिंग आहे, रनिंग आहे, रनिंग आहे, रनिंग आहे. घे घे घे, रनिंग बॅटिंग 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 बाबा. उत्कृष्ट बॅटिंग कर केलेले आहे राज पाटील आणि अक्षय महाडेश्वर यांनी. बॅटिंग, उत्कृष्ट बॅटिंग राज पाटील. चला चला घे. हे पाणी पिये की. हे अक्षय बॅटिंग रे. अक्षय तुला स्ट्राईक लई नाहीच की, तरी घुमिवलास की तू. हा.